सर्वांना नमस्कार. हा छोटासा व्हिडिओ तुम्ही पूर्ण ऐका. हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवला आहे ज्यांचे स्टोरीचे चॅनल आहेत आणि मला बऱ्याच जणांचे कमेंट येत होते की ताई, आम्ही तुमच्यापासून प्रेरणा घेऊन गोष्टीचे चॅनल सुरू केले आहेत. ही चांगलीच गोष्ट आहे, पण मी जी चूक केली ती चूक तुम्ही करू नये म्हणून मी खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर प्लीज हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका. थोडा बोरिंग वाटेल पण नक्की ऐका, कारण मी या व्हिडिओत दुसरं काहीच लिहिलेलं नाही. खरं तर मला अजिबात वेळ नाही हा व्हिडिओ बनवण्यासाठी, पण मला तुम्हा सगळ्यांना काही गोष्टी शेअर करायच्या आहेत म्हणून मी हा एक व्हिडिओ बनवत आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त माझा आवाज ऐकायला मिळणार आहे. तर ही इतकी महत्त्वाची माहिती आहे तर सर्वांनी नीट ऐका. तर काही महिन्यांपूर्वी माझ्या चॅनलवर strike आलेली होती, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. एका चॅनलवर कम्युनिटी गाईडलाईन strike आली होती आणि दुसऱ्या चॅनलवर धडाधड अशा 6 copyright strike आल्या होत्या. आता त्या copyright strike कुठून आल्या आणि कशा आल्या या तुम्हाला मी सांगते. मी तर विचारही केला नव्हता की कधी copyright strike माझ्या चॅनलवर येऊ शकते, कारण माझे सगळे व्हिडिओ तर मी स्वतः लिहायचे आणि स्वतः क्रिएट करायचे काइन मास्टर ॲपमधून, आणि त्यामध्ये माझा स्वतःचा आवाज असायचा. मग copyright strike इथं आलीच कशी असं मला वाटायचं आणि गोष्टीचा चॅनल म्हणजे सगळ्यात सेफ चॅनल असं वाटायचं, पण असं काहीही नव्हतं. तर मी एक चूक केली होती. एका यूट्यूबरची आकाश आणि भूमीची story मी व्हॉइस कॉपी करून घेतली होती आणि नेमकी ती story त्या यूट्यूबरनं प्रतिलिपीवरून घेतली होती. आता प्रतिलिपीवर भरपूर story आहेत, पण त्या सगळ्या स्टोरीज लेखकांनी कॉपीराईट रजिस्टर करून ठेवलेल्या आहेत आणि आपल्याला वाटतं की आपण तिथून सहज story घेऊ शकतो. तर कुठलीही गुगलवरची किंवा प्रतिलिपीवरची सगळ्या story या कॉपीराईट रजिस्टर करून ठेवलेल्या आहेत. त्या स्टोऱ्या वाचकांनी वाचल्या की त्या मूळ लेखकांना त्याचे पैसे मिळत असतात, जसे यूट्यूबवर आपल्याला मिळतात, आणि मग त्यांची वाचक संख्या कमी होते आणि कुठून ना कुठून तरी आपण त्यांची ही story नाव चेंज करून, स्टोरीचं नाव चेंज करून कॉपी केलेली आहे हे त्यांच्या लक्षात येतं. आता मी तर मिलन अभी आधा अधुरा है या नावाने आकाश आणि भूमीची ती story घेतली होती. मूळ लेखकांपेक्षा मी त्यात खूप बदल केले होते. सुरुवात शेवट पूर्ण चेंज करून टाकला होता, मधला पार्टसुद्धा खूप चेंज केला होता, पण तरीसुद्धा मला त्यांनी copyright strike दिली आणि 10 दिवसाच्या आत माझा इतका मेहनतीने उभा केलेला 20,000 सबस्क्रायबर असलेला चॅनल delete होणार अशी मला यूट्यूबकडून वॉर्निंग आली आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. 3 रात्री सलग मी झोपले नव्हते आणि strike आल्यानंतर अशी copyright strike जे देतात तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकता, अपील करू शकता. तेव्हा मला त्यांचा ईमेल तिथंच उपलब्ध झाला आणि मी रात्रभर त्या ताईंना रिक्वेस्ट करत होते, ईमेल करत होते आणि शेवटी मला माझी त्यांना दया आली आणि त्यांनी सगळ्या strike बाजूला घेतल्या, पण एका अटीवर. त्यांनी मला त्यांच्या कॉपी केलेल्या कहाणीचे सगळे एपिसोड delete करायला लावले. तुम्ही माझ्या तुझी माझी जोडी या चॅनलवर जाऊन बघू शकता, आकाशभूमीचा एकही पार्ट मी ठेवलेला नाही. माझी सगळी मेहनत वाया गेली मान्य आहे, पण जे मूळ लेखक असतात त्यांचीसुद्धा खूप मेहनत असते आणि त्यांच्या story प्रतिलिपीवर किंवा गुगलवर वाचायचं वाचक कमी येतात, कारण यूट्यूबवर त्यांना फ्रीमध्ये वाचायला मिळतात आणि याचसाठी ते मूळ लेखक खूप चिडले होते. म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की अशा story कॉपी करू नका प्लीज, कारण तुमचा इतका मेहनतीने उभा केलेला हा सगळा चॅनल पूर्ण बर्बाद होऊ शकतो. आणि म्हणूनच तुम्ही स्वतः कहाणी लिहू शकता. आणि मी सुद्धा असंच समजायचे की मला लिहिता येणार नाही, पण कालांतराने सगळ्यांच्या story ऐकून ऐकून एक आयडिया आली आणि आपणही आपली story क्रिएट करू शकतो, उत्तम लेखक बनू शकतो. हे जशी मी शिकले तसेच तुम्हीसुद्धा story लिहायला शिकू शकता. सध्या 2 दिवस माझा मोबाईल बंद होता, त्यामुळे मी जरा दुसऱ्या मोबाईलवरून तुम्हा सगळ्यांच्या story वाचल्या, तर मला असं लक्षात आलं की नवीन नवीन चॅनल आहेत, खूप प्रगती होते, आपल्याला छान बरं वाटतं, वाचक संख्यासुद्धा वाढते, व्ह्यूज खूप वाढतात. आणि कुठल्या तरी क्रिएटरनं आपल्याला सांगितलेलं असतं की गुगलवरून कॉपी करा, प्रतिलिपीवरून कॉपी करा story आणि तुमचा चॅनल सुरू करा आणि लाखो कमवा. पण लाखो कमवण्याच्या नादात इतक्या मेहनतीने उभा केलेला चॅनल पूर्ण बर्बाद होईल आणि पुन्हा तुम्हाला सावरायलासुद्धा वेळ मिळणार नाही. म्हणून सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की कृपया या story कॉपी करू नका. आणि जेव्हा मला हे समजलं की या सगळ्या story कुठेतरी रजिस्टर असतात कॉपीराईटचा strike देण्यासाठी, तेव्हापासून मी सुद्धा माझ्या सगळ्या story प्रतिलिपीवर टाकायला लागलेली आहे. आणि सगळ्या माझ्यासुद्धा story अशा आहेत की ज्या मी प्रतिलिपीवर copyright strike रजिस्टर करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या स्टोरीसुद्धा कृपया कुणीही कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. ही हात जोडून नम्र विनंती आहे तुम्हा सगळ्यांना. आणखीन तुमच्या काही शंका असतील तर मला तुम्ही मेसेज करू शकता. मी पुन्हा एक व्हिडिओ बनवून तुम्हा सगळ्यांच्या शंकांचं निरसन करेन. आणि माझ्या चॅनलवर strike आली हे सांगितल्यानंतर मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की ताई ही strike का आली हे आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही काय करू की आम्ही यातून शिकू काहीतरी आणि आम्ही ती चूक करणार नाही. पण मला आता हा दिवस उजाडला आहे खरं तर तुम्हा सगळ्यांशी संपर्क साधण्यासाठी, कारण मला खरंच अजिबात वेळ नाही आहे story स्वतः लिहायची आणि मग ती व्हिडिओ क्रिएट करून तुमच्यासमोर आणायचा, त्यासाठी फार वेळ लागत असतो. आणि माझं एकच सांगणं आहे की तुमचं जे ओरिजिनल टॅलेंट आहे ना ते वापरा, जेणेकरून ते कुणीच चोरू शकत नाही.
प्रत्येकालाच एक सक्सेसफुल यूट्यूबर बनायचं असतं आणि हे सक्सेस जर एका रात्रीत असं संपून जात असेल तर किती वाईट वाटतं, हे मी भोगलं आहे. नशीब चांगलं म्हणून त्या समोरच्या लेखिकेने माझी विनंती ऐकली आणि मला माफ केलं आणि मला फक्त फोटो delete करायला सांगितले. तसंच तुम्हीसुद्धा ही चूक करू नका आणि तुमचा चॅनल बर्बाद होण्यापासून वाचवा. कारण आत्ता तुम्ही छोटे यूट्यूबर आहात, एक 5,000 6,000 तुमचे सबस्क्रायबर आहेत, पण जेव्हा हा चॅनल तुमचा मोठा मोठा होत जाईल आणि तेव्हा जर अचानक अशी strike आली आणि तुम्ही कोणाची story कॉपी केली आहे त्यांनी पकडली आणि अचानक strike येऊन चॅनल बर्बाद झाला, तुमची वर्षाची 2 वर्षाची पूर्ण मेहनत बर्बाद होणार आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही आणखीन एक गोष्ट नोटीस करा, जे स्टोरी चॅनल आहेत ज्यांचे 3 लाख 4 लाख सबस्क्राईब आहेत ते अजिबात कुणाची story कॉपी करत नाहीत. मोडक्या तोडक्या भाषेत पण ती स्वतःची story टाकण्याचा प्रयत्न करतात. तसाच मीही स्वतःचा प्रयत्न केला आहे स्वतःच्या स्टोऱ्या लिहिण्याचा. त्यामुळे व्ह्यूज कमी येतील, थोडासा पैसा कमी मिळेल सुरुवातीला, पण लक्षात ठेवा, story कॉपी करू नका. ही माझी तुम्हा सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे. खूप जणांनी माझ्यापासून प्रेरणा घेऊन यूट्यूब स्टोरीचं चॅनल सुरू केलं आहे. खूप सगळ्या बहिणी भगिनी खूप प्रयत्न करत आहेत आणि म्हणून त्यांची मेहनत वाया जाऊ नये म्हणून ही मी तुम्हाला सूचना करणं मी माझं कर्तव्य समजलं. आता ऐकायचं की नाही बाकी सगळं तुमच्या हातात आहे. Thank you.